अ, नागपुरामध्ये स- सण त्योहार पाहता मोठी एक कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये किती आरोपी हद्दपार करण्यात आले, कोणावर एमपीडीए लावलाय, काय सांगाल?
अ, नागपूर सिटी पोलीसच्या झोन फोर परिमंडळातील आम्ही परवा दिवशी म्हणजे अ, ऑगस्ट वीस तारखेला एक एम पी डी ए आणि दोन तडीपार केलेला होता. पोलीस स्टेशन नंदनवन येथे एक अ, अरमान मलिक जे सराईत गुन्हेगार होता, त्या त्यावर आठ अ, गंभीर गुन्हे दाखल होता अगोदर. अ, त्यावर एम पी डी ए कारवाई केला. अ, आमच्या माननीय अ, पोलीस आयुक्त डॉक्टर श्री रवींद्र सिंगल सर अ, यांचे आदेशाने त्यांचे अ, एक वर्षाचा जेल दाखल अ, झाला होता. अँड साथ ही साथ दोन तडीपार पण केले आम्ही. एक पोलीस स्टेशन अजनीचा रितेश गवाई, त्यावर पाच गंभीर गुन्हे दाखल होता. खंडणीचा आणि अपहरण करून अ, खंडणीच्या मागणी अ, केलेला होता, असे गंभीर गुन्हे दाखल होता. त्याच्यावर दोन वर्षाचा तडीपार आदेश मी केली. अँड पोलीस स्टेशन नंदनवनचा भोला वाघमारे, सुमित उर्फ भोला वाघमारे, त्यावर पण अ, चार गंभीर गुन्हा दाखल होता अगोदर, अ, जसे खुनाचा प्रयत्न, अपहरण करून खुनाचा प्रयत्न करणं वगैरे. त्यावर पण आम्ही चार अ, दोन वर्षाचा तडीपार केला होता. अँड आजच्या दिवशी सण उत्सव, आगामी सण उत्सव अ, जसे पोळा, मारबत, अ, गणेशोत्सव, ईद ए मिलाद आगामी येणार आहे. त्या म्हणून आम्ही सराईत गुन्हेगाराच्या लिस्ट तयार केले होते आमचे सात पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. अँड पोलीस स्टेशनली आदेश दिले होते की अ, या गुन्हेगारावर one sixty three two B N S S proposal पाठवा. आणि मी माझे मॅजिस्ट्रियल पॉवर्स वापरून नाईन्टी वन असे सराईत गुन्हेगारावर वावरण्यास मनाई आदेश दिले आहे आज.
अ, कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि कोणी ही कारवाई केलेली आहे, काय सांगाल?
आगामी पोळा, तान्हा पोळा, मारबत, गणेशोत्सव, ईद ए मिलाद, सणोत्सव वाच्या अनुषंगाने आमचे वरिष्ठांकडून असा सूचना प्राप्त झालेल्या आहे, जसे आमच्या doctor Shri Ravindra Singhal sir, police आयुक्त sir, joint C P Shri Naveen Naveenchandra Reddy sir आणि आमचे इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आमचे सूचना आलेले होते की जास्तीत जास्त प्रतिबंधक कारवाई करून सणोत्सवमध्ये कमीत कमी शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्ध गुन्हा घडू वातावरण तयार करण्याकरिता आम्ही सूचना आले होते. त्याच्या तंतोतंत पालन करण्याकरिता आम्ही प्रतिबंधक प्लॅन, ॲक्शन प्लॅन तयार करून जास्तीत जास्त आरोपींनी आयडेंटिफाय केले जे समाजात दहशतवादीचा वागणूक करते आणि सणोत्सवा कालादरम्यान मिसचिफ किंवा न्यूसेन्स क्रिएट करतो, असा आरोपींनी आयडेंटिफाय करून सातो पोलीस स्टेशन्समध्ये त्यांना वेगवेगळी प्रतिबंधक अधिनियम किंवा सेक्शन्समध्ये जे बसते त्या रूल्स प्रकारे त्यांच्यावर कारवाई केलेले आहे आणि आगामी आठवड्यात पण आम्ही कारवाई सुरू ठेवणार.
अ, कुठल्या पोलीस स्टेशन अ, कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनचे किती किती अपराधी आपण हद्दपार केलेले आहे, काय सांगा?
येस, याचा यादी आहे असं खा अजनी पोलीस स्टेशनमध्ये पंचवीस आरोपींना वन सिक्स्टी थ्री दोन पोटकलम दोन बी एन एस एस मध्ये पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात वावरण्यास मनाई करण्यात आली अँड सोबतही एक तडीपार पण झाला रितेश गवायचा. बेलतरोडी येथे दहा वन सिक्स्टी थ्री दो बी एन एस एस कारवाई, हुडकेश्वर येथे अकरा कारवाई, सक्करदरा दहा, नंदनवन येथे बारा one sixty three two B N S S सोबत एक एम पी डी ए अरमान मलिकचा आणि एक तडीपार भोला वाघमारे, सुमित उर्फ भोला वाघमारेचा. इमामवाडाचा तेरा one sixty three two B N S S कारवाई, वाठोडा दहा one sixty three two B N S S कारवाई, असा एकूण नाईन्टी फोर टोटल प्रतिबंधक कारवाई झालेला आहे तीन दिवसात आगामी सणोत्सवात अनुषंगाने.